तुकोबाराय तुम्हा आपल्या जीवनात सांगता, भैया जन्माला आलाय ना तर आल्याचं सार्थक करून घे. सार्थक करणं म्हणजे काय? बंगला बांधून घेतला, शेती विकत घेतली, प्लॉट घेऊन घेतले, याला जीवनाचं सार्थक म्हणता येईल का? हे करू नका असं मी म्हणणार नाही, हे करू नका असंही म्हणणार नाही, पण हे करत असताना आपल्या खऱ्या भगवंताचा विसर पडला नाही पाहिजे, म्हणजे आपलं जीवन सक्सेस झालं. फॉर एक्झाम्पल, आता बसलेल्या महिला मातांना माझा प्रश्न असेल, माझ्या माया माझ्या बहिणींना, ताई तुम्ही जर का रक्षाबंधनला घरून निघालात, घरून निघालात जोपर्यंत भावाला राखी बांधायला निघालात, जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस झालेली नाही आहे. बरोबर आहे ना माया? हो, तुम्ही घरून कशासाठी निघाले? तुमच्या भावाला राखी बांधण्यासाठी. जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही आहे. मग भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत सक्सेस नाही तुमची फेरी. मध्ये कितीही चुलत भाऊ, जीज भाऊ, मावस भाऊ कितला बी भेटू द्या, त्यांना राखी बांधू नका असं मी म्हणणार नाही, त्यांनाही राखी बांधा, ते पण नाराज नाही झाले पाहिजे. पण तुम्ही घरून निघाले होते कशासाठी? तुमच्या भावाला राखी बांधण्यासाठी. जोपर्यंत तुम्ही भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत मध्ये कितीही भेटणारे भाऊ असतील तर तुमची फेरी सक्सेस नाही आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? तसंच पुरुष मंडळींनाही सांगेल, जर तुम्ही बहिणीला घ्यायला गेलात, बहिणीला घ्यायला गेलात, जोपर्यंत बहिणीला घरी आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. उदाहरण म्हणून सांगेल, मधमा जर कधी माम बहिणी फुई बहिणी, आता सध्या माम बहिणीच नाही काय आवर्जून जातच तुम्ही, पण समजा बा त्या जास्त मागे राहायला जायलात ना, मला त्याच ना भाव नाही कडी राहणार. हां, तुम्ही आवर्जून जा शकता. हो, जाऊ नका असं मी म्हणत नाही, मधल्या नातेवाईकांना जरूर भेटा, पण तुम्ही घरून निघाले होते तुमच्या बहिणीला घ्यायला, जोपर्यंत बहिणीला आणत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. तद्वत तद्वत जोपर्यंत तुम्ही भगवंताचं नामचिंतन करत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. मग मधले नातेवाईक जसं संसार असेल, इतर कोणतं कार्य असेल ते करा, करू नका असं मी म्हणणार नाही, तेही करा. कारण आमचे संत सांगतात संसारी असावे असोनी नसावे.
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा.
संसारी असावे असून नसावे,
संसारी असावे असून नसावे,
संसारी असावे असून नसावे,
संसारी असावे असून नसावे.
भजन करावे वेळोवेळा, भजन करावे वेळोवेळा,
भजन करावे वेळोवेळा, भजन वेळोवेळा
आता येऊयात मूळ मुद्द्यावर. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे नाही का, हो, संसारी असावे असून नसावे, भजन करावे वेळोवेळा, नाही का. हे आपलं काम आहे, ज्या कामासाठी आपण आलो त्याचा विसर पडला नाही पाहिजे. जसं की ज्या कामासाठी आलो ते काम झालंच नाही तर मग आपली फेरी सक्सेस नाही आहे. मग तसं की आपली का अर्धी हिंदी मिक्स, अर्धी हिंदी मिक्स रास आपली. आणि त्यामा एक म्हण आहे, जन्माला आला याला पाणी वाहू वाहू, बरोबर आहे ना. हां, मग आपण जोपर्यंत भगवंताचं नामचिंतन करत नाही तोपर्यंत आपली फेरी सक्सेस नाही. त्याच्यासाठी मला उदाहरण सांगायला आवडेल. एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला. एका बाईने नवऱ्याकडे, ए पोरा, श्श, गप्प बस रे. एका बाईने नवऱ्याकडे हट्ट धरला. नवऱ्याला सांगते, का हो धनी, रोज तुम्हीच जाता बाजाराला, रोज तुम्हीच जाता बाजाराला. म्हणले मी उद्याच्या दिवशी मी जाते बाजाराला. नवरा म्हणे बाजार करणं इथलं सोपं नाही शे. बाई म्हणे का बरं तुम्ही बाजार करू शकता, मी नाही करू शकस का? नवरा म्हणे ऐक ना, बाजार करणं एवढं सोपं नाही शे. पण बाई काय ऐके नाही. आणि तुम्हाला सांगतो बरं का, बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या तीन लोकांच्या समोर माणसाला हात टेकावा लागतो. काय मत आहे मागचे दादा, काकाश्री, काय मत आहे तुमचं? बाल हाट, स्त्री हाट आणि जोग हाट या तीन लोकेशन समोर माणूसला हात टेकना पडस, बरोबर आहे ना? बाल हाट, जर तुम्ही नातूना हात धरीश नाही किंवा पोरगाना हात धरीश नाही, असं चौकमा निंग्यात नाईट ड्रेस आहे तुमना खिसामा एक रुपया नाही किंवा धोतर आहे तुमना खिसामा एक रुपया नाही शी, रस्ता तरी चालता चालता तुमना पोरगानं जर लक्ष चाललं की टपरीवर किंवा दुकानावर, त्यांनी सांगा पप्पा बाबा मला की नाही वेफरचं पुडी पाहिजे, वेफरचं पॉकेट पाहिजे. तो बाप सांगस किंवा हाजला राहणार आजला सांग काहीच नाही बावड्या मन खिसामा काहीच नाही, घर चाल रे, पुडी ली दे रे भो बावड्या मन खिसामा काहीच नाही शे रे, ली दे रे भो, नाही ते लोई पडसू बरं. बालहाट, तुमच्याकडे पैसा नसेल तरी तुम्हाला घेऊन दा घेऊन द्यावं लागेल. बालहाट, स्त्रीहाट, बाईने जर ठरायली ना आज काय बी करीश नाही मला माहेर जा नाही. जसं की नवरा बायको कितला का गोड बोलेत ना, पण बा नवरा थोडा बाहेर फिरायला घ्या, फिरीश नेऊ ना, फिरीश नेऊ नंतर बाईला विचारस काय कसं काय चालू आहे, पाणी लाईन मला पिवाले, पिल्या ना मग तो गल्लात पडेल माटवर पिल्या ना, तो सांगा रात ते खूप चांगलं वातावरण आहे, इथला मग काय बाधा होय ना तुले, माल काय वावशे. अरे तू नियमन सांग ना, काय नाही मन भाऊ ना फोन येलो तर मन वंजी सांग राहीन ती तुमनी माईन तब्येत खराब शे, माय सांग राहीन ती मन अंडेरी एकदा वीसनी भेटी जावायला पाहिजे, मला आजच माहेर जा नाही. तो नवरा सांगा देख कपाशी ये चाल मजूर भेटे नाही, जेम ते मजूर भेटेले कपाशी येशील मग जायचो का बर आजच जासो ना. माणूस रावण्या करत बाई सांगस मी आजच जासो ना, तसा तसा मग माणूस संता मग दोन तीन कानपडा मा देस तरी सुद्धा मन माय म्हणतं बुचडा वायसनी एकच सांगत बाळाला पैसा दी द्या, म्हणजे मार काय आलो सुद्धा एकच रास मला जाणशे आणि नाविलाजे यासले देणंच पडत बाळाला पैसा, विलाज नाही, बरोबर आहे ना. बाबा सुद्धा म्हण राय ना भाऊ तुमना कवेटा आहे बटी दादा अवघडे. बालहाट, स्त्रीहाट आणि जोगहाट. जोगहाट म्हणजे काय हो? ते साधू लोक फिरायचे पहिले बघा, नवनाथांचे ते साधू फिरायचे ना, हा ते ते पेटी वगैरे असायचे त्यांच्याकडे, ते भजन गायचे. हे हरि ओम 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 हरि ओम. ते साधू महात्मा गलीतून येत होता. एक दादानं बघितलं, याच्या लक्षात आलं की हा साधू येतोय म्हणजे हा नक्कीच पाच दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये मागेनच बुवा. पण इथला राग मध्ये का ना की आऊ साधूने आपल्याकडे काहीच मागायला नाही पाहिजे, असा बजेट मोठा हो भाऊ. साधू महात्मा आला, हा भाऊ ओट्यावरनं बघत होता साधूकडे रागात. याला वाटत होतं की मी इथला रागमध्ये सु साधू म्हण राग देखील पैसे जावायला पाहिजे मला बिगर विचारानं. हा भाऊ रागमध्ये केला नेमका साधू जोडे ना यान दारमाईश याला सांगत, भैया आप तो बहुत दिलदार दिखते हो भैया. आता मला सांगा, त्याला दिलदार म्हणेल त्याला नीच बनायला चालेल का ते? हा आता त्याला थोडी स्माईल द्यावी लागली, हसावं लागलं. हा ते साधूने अंदाज लावली ना, हसना म्हणजे फसना बुवा. ते ते साधू बाबाने सांगितलं, भैया तू बहुत दिलदार दिखता, पूरा मालेगांव घूम के आया बेटा, पर किसी के घर की चाय नहीं पी, पर तू बहुत दिलदार दिखता है बेटा, तेरे घर की चाय पीने का मन कर रहा है. मग आपल्या असं वाटत अहो आपल्या इथला चांगला मन राय ना भाऊ, मग चान पाणी करता काय आपण नीच बनाना त्याला बोलायला तसा या बाबावर. मग बाबा वर वट्टावर नका, मग सुरू करत, भैया तू तो बहुत दिलदार दिखता है बेटा, पर तुझे तेरे ही लोग फसाते हैं. हा हो बाबा खरं आहे हो भाई, आमना तुझी नीचे तो. आणि प्रत्येक माणूसला असं वाटत मला कोण तर फसाड राय ना बुवा असं, भले तुम नका दुसरा वावर मग बांध चालना जाय ना तरी असं वाटत मन वावरतं तर निघ राय ना असं. खरं आहे का नाही? हो, तुम्ही दुसरा प्लॉट माका बीम टाकले तर नाही तरी असं वाटत की अजून फुटभर जागा म्हणतं ती राही गेली. कारण माणसाला स्वार्थ सुटत नाही. दोष स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला अजिबात दिसत नाही, बरोबर आहे ना? स्वतःच्या डोळ्यातली घाण स्वतःला दिसत नाही, म्हणून प्रत्येक माणूसला असं वाटत की मला कोणतरी फसाड राय ना. काही काही लोक तिथलं शहाणा राहतच ना. एक भाऊ मंजोडी हो ना माल म्हणे रविकिरण बाबा म्हणतं काय म्हणे महाराज म्हणतं काय बाई म्हणे आमनं गाव पुरं नीचे म्हणे महाराज. म्हणतं काय गोष्ट करा ना दादा. हा म्हणे महाराज अख्खं गाव नीचे म्हणे आमनं. <laughs> म्हणता अख्खं गाव नीचे, तू बी ती नीचच होईनार भाऊ. अख्खं गाव नीचे म्हणल्यावर तुला एकला चांगलं बनाल कसं काय चालीन, त्याच गावामध्ये तू बी राहस ना. काही काही लोक लय भारी असतात, हुशारीनं बोलायला जातात. हो विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हा, काय सांगत होतो मी? काही काही लोक बोलायला लय चतुर असतात नाही का. म्हणे बडगाव बडगाव नालायक शे, बडगाव जर नालायक राहीन ते नालायक, अख्खं गाव नालायक नाही तू एकला कसं काय चांगला राहू शकस? अख्खं गाव नालायक ते तू पण नालायक नाही का. काही काही लोक हुशार असतात आणि ते साधू महात्मा इतके भारी फसवतात ना, इतके भारी फसवतात. या माणसेसले जरा फसाणं सोपं अवघडच असते असले, या बहिणीसले ते तवच अटकायला येतात त्या काय त्या ते गाडीमा पड जाते तर काय ते किराणा. हो म्हणा बापरे, मी इथला जीव थोडी सांग राहिलो तुम्ही. हो म्हणा बापरे, बयान कुंदाशे रे बोहाटे. मी आराय मारी मारी सांग राहिलो त्या आईन त्या जाई ना त्यासले जाऊ द्या. ऐका, माणसेसले त्यासले ना, माणसेसले शिशे मग उतार आले बाटले मग उतार आले गैरा टाइम लागस, पण या बहिणीसले तो पसाडी निघ जातात. हो, यासले थोडा टाइम लागस. या बहिणीसले फक्त त्या साधूसनी इथलं सांगायला पाहिजे, ताई तुझ्या पायाची माती उचलली या, तुझ्या साडीचा पदर कापलेला, तुझे केस कापलेले, तुझ्यावर करणी केलेली. <laughs> आवो माय खरंच मजाने जुई गो माय म्हणता बे दप्पल काय बी ढिल्ला व्हायला लागेल. मागे टाकेल होती ना साडी आई मागली नाहीस कापाव हो माय पदर ना बरं नको इना सत्यानाश होई जा. काय घेणं नाही देणं नाही, बरोबर आहे की नाही? हो, इथलं सोपं रास तुमनं जाऊ द्या म्हणा घर ना किस्साशे म्हणे स्वतःनीच वहिनी बनाय ना व्हिडिओ अवघड किडा पाडस मामानाच पोरे आहेत. मन वहिनी सिंगल खुर्चीवर बसूच नाही शकस, तीन चार खुर्च्या एरा एरमा टाकण्या पडती तो बसाडणं पडस, म्हणजे अंदाज लायल्या कशी होईन बा असं. तरी एक रोज फिरी होऊन मी तर ताईन गाडी दार मलाही मन वहिनी रड राहीन ते म्हणतो वहिनी काय वहिनी का बरं रडणार म्हणतो काय नाही भाऊ म्हणे एक बाबा येलो होता म्हणे. म्हणतो काय होई गे तो बाबा सांगे बहीण तुला करणी कर दिले त्या माशी वै राहिनी. ओ वहिनजी दुनियाभर ना गारा आहे तो, तू अशी नाही वै राहिनी पंधरा खुर्च्या मोठा केले तू आखो कितल्याक मोळस म्हणजे नुसतं सांगा न कामशे. हो तुमले ते तवेच ते दोन चार आतला गवत गुंडायले जातं तुम्हाला पाहिजे. हो, त्या माणसाला सांगितलं भैया आप बहुत दिलदार दिखते हो भैया, पर तुझे तेरे ही लोग फसाते. हा ओ बाबा खरे. मग थोडं पटाडता पटाडता चहा बनस तिथला टाइम माव सांगत भैया पूरा गांव घूम के आया, पूरा मालेगांव घूम के आया, किसी के पास से एक रुपया नहीं लिया, पर तू बहुत दिलदार दिखता है बेटा.
एक काम करेगा? सांगा ना बाबा. कछु नहीं बेटा, हम साधु लोग नर्मदा परिक्रमा लगा रहे हैं, हम साधु लोगों को कुछ भोजन देगा? हा ते आपले काय साधा लोकांना आज वाटत भोजन देणं काही विशेष नाही भाऊ, दहा वीस लोकांना जेवण नाही का. आपलं घरनी तोरणी जाय रास, घरना गहू दयलच राहतात, आदलं दोन आदलं, बरोबर आहे ना? हो, आदलं दोन आदलं गहू दयल रास, घरनी तोरणी जायचे. हो, आणि राहिनी गोष्ट ते मोदी साहेबच ना उपकार आहे, तांदूळ भरपूर गरमा पडेलच येत. हा तांदूळ उन्हात का मला सांगा ना आवडस. मला खरंच मायच्यान कधी मला राजकारण काही समजत नाही, पण बिचारा मोदी साहेबच ना तांदूळ बारामा बलता उपकार जायला, इथला उपकार जायलेत ना. पहिले तांदूळ खावायला भेटत नाही, खिचडी खावायला भेटे नाही. खिचडीच ना खिचडी जर बनवणी पहिले पाहुणचार राय खिचडी ना, मयूर बाबा खिचडी ना पाहुणचार राय. जर कोण पाहुणा होणार ना खिचडीन तयन जर काढा ना ते मोठा पाहुणचार म्हणत पहिले लोके, ऐकले मी दाखलपणे. हो, आणि जर कधी पाहुणा होणार खिचडी बनवाय गी तर घरमाना कोणीतरी एकच सदस्य जेवायला बसाडेत का ब खिचडी खुटी नको जाऊ, तांदूळच राहत नाही तवय, इतका तुटवडा होता. हो, तांदूळनी खिचडी खावाले घरमाना पाहुणाच ना संगे एकच सदस्य बसाडना पडे, इतका तुटवडा होता तांदूळच ना. आता इथला नेतात पिटी जायले ना, संध्याकाळी कुकरनी शिट्टी वाजनी रे वाजनी असा जीव करस पडा रे पंधरा रे, ओ म्हणा बाप रे, ओ भाऊ आज बी खिचडी दडकाय रे आई बहिणी. बाकी नाशनी बोलानी हिंमत होत नाही ना बायकोले, बायकोल बोलानी हिंमत होत नाही. या काय करता संध्याकाळी खिचडीची कुकरनी शिट्टी वाजनी का लय गोधडले गोधडले टाक म्हणा अंगोर धक मजाना जीव कराना थरक बी भराय राय ना, सर्दी बी होई गई, बेमार बी होई गई, खाशी बी होई गई माले बट एकच रे आप्पा तू असा बेम काय निघत का सांग राय ना. दखा बहिणी म्हण या भाऊशनी तुमले सांगानी हिंमत होत नाही, मी तुम्हाला पाय पडस थोडा खिचडीना दामा बंद कर द्या थोडासा. तुम्ही बोलता दामा धरेले संध्याकाळ होईनी का नवरा असा कॉटवर खुर्चीवर बडेल राय ना का सुरू कर देते माय हो, वातावरण बी काय गंध आहे माय, कंबर बी ठणकी राय ना, डोकसं बी दुखी राय ना, का माय खिचडी टाक देऊ हो माय. आई माडीतून खिचडीन परसादे चांगला पोऱ्या लद लद होई ग्यात बटा, ताकदच राय नाही पोरेस मा. हा बडा मजा ना होई ग्यात. पहिला म्हातारा असा दांडगल्ला राहत आवत ना बैल जर चाले ना त्याला एक गोदामा बसाड देत, असा म्हातारा राहत पहिला. हा ते पोरेस मा ताकद राहिली नाही, खावाले चांगलं देतत नाही तुम्ही. पहिला म्हातारा आहे ना जर भाजी सरी जाय ना माहिती असले ना असं मॅगी न फॅगी नाही बनाय ती, ओ मॅगीवाले माया सोन असं मॅगी फॅगी नाही, पोळी चुरी टाकेत, भाकर चुरी टाकेत, त्यावर तेल टाक देत, गुळ चुरी देत, गुई तेल ना खाला खाय रे भाऊ. असा दांडगल्ला म्हातारा होता. दर्जामा जर चार क्विंटल ना बी दगड परेल राय ना असा आल्लर उचलून मागे फेक देत, असा दांडगल्ला म्हातारा होता. आणि आता आपला पोरे हम ना दोंडायचा मग एक तेवीस वरीस ना पोऱ्यानं हात मुड झालं तर गया मग पाटा गुंडाय गुंडाय फिरांता म्हणतो बावड्या काय वय गेरे काय नाही म्हणे महाराज हात मुडी घ्या. म्हणतो कसं काय रे काय नाही म्हणे महाराज मागे तीन बकरीन गोमाल देणं मरतता नाही अंडे ना गंदा पटा बकरीन गोमाल देणं हात मोडली ना तुम्ही वायबार केंद्राने बानड सुरूत ना खावाले चांगलं राही नाही चांगलं खावाडत जाऊ बहिणी सोन बालता सत्यानाश करणार लावा तुम्ही खिचडी पर झाले. हम्म पहिला म्हातारा असा बारी बारी काय आहेत अजून सुद्धा त्याच ना चेहरावर ना तेच दकीने आपल्याला आज देतच तीस पस्तीस वरीसने वयमा. हा आज बी म्हातारा साठ वरीसना म्हातारा आपली जिरावस सत्तर वरीसना म्हातारा असं जे पहिलं खायला आता खावायला चांगलं भेटत नाही. बोलू नका बोलू नका ए राजा ए पिलू हे राजा बोलू नको रे ओ भाऊ लय रे तू दाढी धरत नको रे भाऊ. कोण बोललाय ना आता बोललाय ना नका बहिणी तुम्ही बी नका बोला हो म्हण्या सोन चिडी सोन नका किडा पाडा हो बहिणी सोन. पहिलेच बट उजळेल निघत वाट राय ना माले मी जेमतेम येले फशी जायले अशी वाट राय ना पहिली धाव अख्खा वरीस मा माल डायरेक्ट असा दरी लय निघत वाट राय ना माले काही सुधरी राय ना माले. पण आता मग काय ना तुम्हाला एकच राय ना फक्त माले ते फसाडी देण रे. हा इथलं माहिती आहे रविकिरण महाराज नाव आहे की लोक ही जातच बा पण ते येवायला पाहिजे पण तरी तुम्हाला मानले बरं आहे नाही पेक्षा मग काय म्हणा ना नाही का. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
घ्यावा तेने बिना जीवा सुख नव्हे एरती माईके दुःखाची जनती नाही आदी अंत्यवसान प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
कार्यक्रम किम निमित्ताने कार्यक्रम किम निमित्ताने तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे तरी पण वक्त्याचं कर्तव्य अनुषंगानं साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेली आपली मालेगाव नगरी आणि मालेगाव नगरीमध्ये आज कीर्तनाचा योग आहे. खरं तर निमित्त आहे आजचं निमित्त आहे शिवरात्रीचा पर्व म्हणजे परवाच्या दिवशी शिवरात्री आणि त्या निमित्ताने आजचा कीर्तनाचा योग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
कार्यक्रमाचे आयोजक आहेत महाशिवरात्री उत्सव मतलब आयोजक युथ कल्चर ग्रुप कैलासनगर, त्यात श्री दिलीप भाऊ शेज काय शेजवड, श्री टिनू भाऊ सैंदाने, संत पंगत घेतली गंगूबाई काशीनाथ भं भडांगे काशीनाथ भडांगे, कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी, बरोबर होतात ना नावे? हां. कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी, सगळे जीवाभावाचे असणारे महाराज मंडळी आहेत. इकडे आमचे मयूर बाबा आहेत, आमचे मनोज बाबा आहेत, विनेकरी बाबा आहेत, आमचे छोटे महाराज मंडळी आहेत. अजून इकडे आमचे गायनाचार्य बाबा जितू बाबा, कुण सॉरी कुणाल बाबा, कुणाल बाबा आहेत. इकडे आमचे महाराजजी बबन बाबा आहेत. आणि ज्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं असे असणारे आपल्या परिसरातले श्रीमंती म्हणायला अजिबात चुकीचं ठरणार नाही, ते म्हणजे आमचे ज्ञानेश्वर महाराज मालेगावकर. महाराजांनी आग्रह धरला, म्हणले महाराज तुम्हाला यावं लागेल. त्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं. साऊंड सिस्टीमचे मालक, साऊंड सिस्टीम छान आहे, वाजवणारे म्हणणारे महाराज छान आहेत. यूट्यूब चॅनलचे मालक तीन तीन कॅमेरा चालू आहेत, कोणा मालक कोणता आहे मला काही समजी राहिना नाही, पण चांगलं आहे. तुमना बी धंदा वस मना बी वस. <clears throat> कीर्तनासाठी ज्यांची खास हां साऊंड सिस्टीमचे मालक दिनुदादा साहेब, साऊंड सिस्टीम छान आहे. अजून मला स्वाभिमान वाटतोय सांगायला, कीर्तनामध्ये आपण कीर्तनकार येतोच, कीर्तनकाराला तारीख दिलेली म्हणून त्याला यावं लागेल, भजनी मंडळ येतेच. तुम्ही ऐकणारे श्रोतेही ज्यांना जसं म्हणतो की आपण आवड असली का सवड भेटते, तुम्ही सुद्धा आवडीने इथं आलात. पण ज्यांची विशेष उपस्थिती लाभली ते म्हणजे आपल्या खासदार आमचे आईसाहेब शोभाताई बच्छाव, आमचे आईसाहेब कीर्तनाला आलेत. खरं तर जवळजवळ राजकारणी लोक कीर्तनमा येतच नाही, पण यांची मनाची श्रीमंती म्हणावी लागेल की आमचे आईसाहेब कीर्तनाला येऊन बसलेत. हां, नाही ते खरं म्हणजे माले राजकारण म्हणा रबी समजत नाही, अजून बी सुधरत नाही आई कोणता पार्टी मानिशा असं मायच्यान बरं मायच्यान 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 मला काहीच समजत नाही. पण मना डोळ्याला जे दिखणं ते सांगाच, किती कीर्तनात येऊन बसलेत म्हणून माझ्यासाठी ग्रेट आहेत. ज्यांना माझ्या धर्माचा कळवळा असेल ते कीर्तनात येऊन बसतात, कारण कीर्तन काही सोपं नाही, साधं नाही आहे. कीर्तनाची मर्यादा आहे. कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी, कीर्तन करावं माझ्या तुकोबारायांनी आणि कीर्तनात येऊन बसावं राजे छत्रपती शिवरायांनी. माझ्या धर्माची संस्कृती दादा. कीर्तन टाइमपासचं साधन नाही आहे, कीर्तन म्हणजे जीवनाचा उद्धार करण्याचं साधन आहे. आणि त्याच्यासाठी राजे छत्रपती शिवराय कीर्तनात बसत होते. तुमचं आमचं काय घेऊन बसला? हे पायातली चप्पल काढून बसा रे, काढा चप्पल आणि आत बोलू नका बरं. ए हो भिकू गंगू बोलजो नको हा, ते बोलता किडा पाडा ना तो तुम्ही, बोलू नका. कीर्तनाची मर्यादा असते, कीर्तनात व्यर्थ बडबड करायचं नाही, नाही तर उठून मागं बसायचं.
खरं तर कसं आहे ना, जे खरं श्रीमंत म्हणतस ना आपला अहिराणी, अहिराणी एक मनशे बरेला अंडा कधी डबकत नाही, बरोबर आहे ना? बरेला अंडा कधी डबकत नाही, खाली राह ना का तो डबडब आलास. जसं खरं श्रीमंती असल्यावर माणूस सगळं विसरतो, फक्त भगवंताशी कसं नातं जोडता येईल हा भाव मनात असतो, नाही का? माझ्या आईसाहेब कीर्तनाला आलेत, आईसाहेब खूप खूप धन्यवाद. काकाश्री आहेत ना? वा वा, हां, वा वा, धन्यवाद. तुम्ही पण आलात वेळेत वेळ काढून, खूप खूप धन्यवाद. आणि आईसाहेब सोबत आमचे आलेले दादा आहेत ना, ते पण मला बोलून गेले की महाराजजी मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. वा वा, धन्यवाद. दोघं तिघं लोक तुम्ही, तुमचा खूप मोठा फॅन आहे. असं तर काही शक्य होत नव्हतं लाईव्ह बघायचं, पण आम्ही तुम्हाला यूट्यूबला बघतो, मोबाईलला बघत राहतो, ते बघून सर्व आनंद वाटतोय की भैया तुम्ही मला यूट्यूबला सगळी लोकं पाहतात. पण खरं सांगू का, मालेगाव नाही पहिलं कीर्तन होईल, <laughs> इथला लोक नुसता स्टेजना आजूबाजूला राहतच म्हणा, जिथला तुम्ही बसेल. पण बरं आहे बा, ते पैसावाला नवरा करीस नाही संसार करणं, बट असले जमीन, पण मग गरीब ना संसार कोणी करा ना. हां, म्हणून ठीक आहे, काय हरकत नाही. फक्त माझी एक विनंती असेल, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं कीर्तन काही सोपं नाही, टाइमपासचं साधन नाही आहे. कीर्तन करावं, माझ्या तुकोबारायांनी कीर्तनात येऊन बसावं, राजे छत्रपती शिवरायांनी आपली धर्माची संस्कृती म्हणून कीर्तनाला सगळेजण बसले तर विनंती असेल, तुम्ही जिथं आहे तिथं बसा, मला काही घेणं देणं नाही. पण मला असं नियमात जर सांगायचं म्हणलं तरी आसन टाकलेलं आहे, आसनावर जर बसलात तर कीर्तन ऐकण्याचा फायदा असेल. हो, जर आसनवर ईशने बसणार, मला पक्की गॅरंटी आहे तुमले एक तास बोर होऊ देवा नाही, आपली गॅरंटी. कारण कीर्तनना टाईम होता नऊ, सात ते नऊ, माऊली बाबा सात ते नऊ होता, त्याच्यानंतर आठ ते दहा झाला, आको साडेआठ वय घ्यात, म्हणजे आता साडेदहापर्यंत कीर्तन करणं आहे, साडेनऊ वय झाल्यात, फक्त एक तास बाकी आहे. एक तासभर कीर्तन करणं, एक तास मग मला विश्वास आहे तुमले बोर होऊ देवा नाही, फक्त कीर्तन समोर ऐका, समोर बशीशन ऐका. कसं आहे ना, कीर्तन कोण करतंय त्याच्यापेक्षा हे जे कीर्तनाचं व्यासपीठ आहे ना, हे एक परीस असतं, परीस. परीस माहिती आहे ना, देखील नशीन पण ऐकेल असेल ना, परीस आहे. हे जे व्यासपीठ आहे ना, कीर्तनकाराकडे नाही बघायचं, कीर्तनकार कोणी का असू देत, पण हे जे व्यासपीठ आहे हे परीस आहे. आणि तुम्ही आपण जीव म्हणजे लोखंड आहोत. जोपर्यंत या परिसाला असे टच होऊन बसत नाही तोपर्यंत लोखंडाचं सोनं होत नाही. माझं बोलणं कळतंय ना? हे परीस आहे आणि याच्या समोर बसायला पाहिजे, म्हणजे आपण लोखंडरूपी जीव सुद्धा सोनं होतं, ही परिसाची ताकद आहे. पण परिसामध्ये लोखंडामध्ये जर दोरा शिरायला जरी जागा राहिली तरी परिसाचं नुकसान होत नाही, पण लोखंडाचं लोखंडच राहून जातं. म्हणून टच होणं गरजेचं आहे या व्यासपीठाला. असं समोर येऊन बसणार ते बोलतं भारी होईल. आणि या आसनावर बटा आको मस्त सुविधा करेल शे लोकेश ना मानले हो, खाली बसाले तुमले आसन शे, ऐकाले शासन आहे, आखो काय पाहिजे. ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शिवरात्रीच्या पर्वावर कीर्तन करतोय म्हणून मला सांगायला आवडेल की भैया शिवरात्री आपण साजरा करतो, ही शिवरात्रीचं महत्व काय आहे? आता प्रत्येक ठिकाणी असं ऐकलं जातं की महाराज कोणीतरी एक माणूस होता, तो बेलपत्रावर चढला, तिथून त्याला शिकार भेटत नव्हती, मग तो वरून एक एक पाला तोडत होता, टाइमपास करत होता आणि तो पाला बरोबर शिवलिंगावर पडला आणि मग शिवलिंगमधनं भगवंत प्रगट झाले महादेव आणि मग त्याच्यावर प्रसन्न झाल्याच्या नंतर त्याच्यावर कृपा झाली. इथपर्यंत तुम्ही सगळ्यांनी ऐकले, पण कदाचित मला काहीतरी नवीन सांगावं वाटतंय की भैया एके ठिकाणी असं चरित्र आलेलं आहे महापुराणामध्ये, शिवमहापुराणामध्ये, की जेव्हा महादेव बसले आहेत आणि एका ठिकाणी विष्णू भगवंत आणि ब्रह्मदेवाचा वाद चाललाय. ब्रह्मदेव विष्णू भगवंताला सांगत होते मी तुमच्यापेक्षा मोठा आहे. विष्णू भगवंत म्हणतात कसं शक्य आहे? अहो तुमचा जन्म माझ्या नाभी कमळातून आहे, मग तुम्ही माझ्यापेक्षा मोठे कसं काय असू शकतात? पण ब्रह्मा ऐकायला तयार नाही. दोघांचा वाद चाललेला आहे, दोघांचा वाद चालला, मग यांचा न्याय करेल कोण? न्याय करण्यासाठी कोणीतरी मध्यस्थी असलं पाहिजे. मग ते शंकर भगवंत मतलब महादेवाकडे आले. महादेवाकडे आले आणि महादेवाला सांगितलं देवा आमच्यात वाद आहे. म्हणे काय वाद आहे? ब्रह्मदेव सांगत होते, म्हणले मी विष्णू भगवंतापेक्षा पहिला आहे, म्हणले मी मोठा आहे. विष्णू भगवंत म्हणतात महादेवा तुम्हाला तर माहितच आहे मोठं कोण आहे. आता ब्रह्मा ऐकायला तयार नाहीये, मग मग ब्रह्मदेव ऐकायला तयार नाही म्हणून आता पर्याय व्यवस्था केली शंकर भगवंतानं. महादेवानं काय केलं? अग्निस्तंभ प्रगट केला. अग्निस्तंभ प्रगट केला आणि त्या अग्निस्तंभाला असं सांगितलं गेलं दोघं देवांना, ब्रह्मदेवालाही आणि विष्णुदेवालाही, कोणत्या तरी एका देवानं वरचं टोक आहे ना त्याला स्पर्श करून यायचं आणि कोणीतरी एकानं खालच्या टोकाला स्पर्श करायचा. आता ब्रह्मदेव म्हणले मी खालती जाणार नाही, वरच्या टोकाचा मी अंत घेऊन येतो. ब्रह्मदेवानं होकार दिल्याच्या नंतर विष्णू भगवंत म्हणले मला काय अडचण नाही, मला कुठेही पाठवलं जमतंय. आता विष्णू भगवंत खालच्या तळाला जात होते, तळाशी जात होते, एवढे खाली उतरले तरी खालचा तळ सापडत नाही. विष्णू भगवंताला वाटलं की आता काय खरं नाही, आपल्याला काही तळ सापडत नाही, म्हणून वरती यायला सुरुवात केली आणि येऊन महादेवाजवळ बसले. आता तिकडे ब्रह्मदेव पण वरचा टोक बघण्यासाठी वरच्या टोकापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न चालू होते, पण वरचा टोक सापडतच नाही. वरून केतकी पडला, केतकी एक फूल होतं, त्याला केतकीला आपण काय म्हणतात? केतकीला कसलं फुल म्हणतात तुम्ही? केवढा बिवडा म्हणतच होते ना? नाही, जाऊ दे बा, आपला बापनं काय जाणार, मी तिथला मग काय काय सांगतो.
केतकी केतकीवरून येत होती. आता केतकीला मा ब्रह्मदेव आपलं हां ब्रह्मदेवानं सांगितलं, म्हणले केतकी माझं एक काम कर. म्हणे काय? म्हणली अग्निस्तंभाचा वरचा टोक अजून किती लांब आहे? केतकीनं सांगितलं, म्हणले मलाच माहीत नाही, कारण मला अजून अंत सापडलेला नाही म्हणले त्याचा. मग मग ब्रह्मदेवानं केतकीला सांगितलं माझं थोडंसं काम करशील का? म्हणला काय? फक्त महादेवाकडे जाऊन एवढं सांगायचं की वरच्या टोकापर्यंत ब्रह्मदेव आले होते, एवढं खोटं बोलायचे. केतकी म्हणले हा हरकत नाही, बोलतो म्हणले. आता नेमकंच ब्रह्मदेवाकडे दोघं देव गेले, विष्णू भगवंताने महादेवाकडे ब्रह्मदेव आणि विष्णुदेव दोघंही गेले. गेल्याच्या नंतर देवाला सांगायला लागले, आम्ही जाऊन आलो. महादेवानं विचारलं खरं खरं सांगा. विष्णू भगवंताला विचारलं तुम्ही खालच्या टोकापर्यंत गेलात का? विष्णू भगवंतानं सांगितलं खालच्या टोकापर्यंत जाणं जाऊ द्या, मी अर्ध्यावर जाईपर्यंतच मी थकलो म्हणले, खाली किती अंतरावर जावं लागेल मलाच माहीत नाही, म्हणून मी अर्ध्यातून फिरून आलो, मी खालचा टोक बघितलंच नाही. विष्णुदेवाने जे रिअल होतं खरं होतं ते सांगून दिलं. आता ब्रह्माला विचारलं, म्हणले तुम्ही वरच्या टोकापर्यंत गेलता का? ब्रह्मदेवानं सांगितलं वरच्या टोकापर्यंत जाऊन आलो आणि पुरावा पाहिजे असेल तर केतकीला विचारा. केतकीला विचारलं, म्हणले तुम्ही बघितलं का? म्हणला हो. केतकीही खोटं बोलले. महादेवाच्या लक्षात आलं की ब्रह्मदेव खोटं बोलतोच आहे, पण ब्रह्मदेवाच्या सोबत केतकी सुद्धा खोटं बोलते. आणि बघा बरं का, काही काही लोक खोटं बोलायला एवढे माहीर असतात ना, सहज सहज खोटं बोलतात. काही काही लोक गरमान गरमा पैसा उपाट देतच तरी नाही म्हणे पडतं. तुमना माहित नाही ना तसं कोणी? हां बरं आहे, बटा बाया बटा दादा चांगला बसेलेत बा. काही काही लोकांना असं वाटतं मी जे करतोय ना लोक माझ्याकडे बघत नाही. अरे भैया, समाजाच्या नजरेत धूर झोकणं सोपं आहे, लोकांच्या नजरेत धूर झोकणं सोपं आहे, पण भगवंताच्या नजरेत नाही हो. तो कोणत्याही कसल्याही कोपऱ्यात बघून घेतो. त्याच्यासाठी मला तुम्हाला एक उदाहरण द्यायला आवडेल. हां, हे चिंतन मांडतो ना तर मला सांगायला आवडतं. हॉस्टेलमधले तीस विद्यार्थी होते, मयूर बाबा, मनोज बाबा, विद्यार्थी होते तीस. बोर्डिंग सुप्रिटेंडंटने प्रत्येक पोराला मकर संक्रांतीचा एक एक लाडू दिला. सांगितलं बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही, लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. आता तीस विद्यार्थ्यांना तीस लाडू दिले. ज्याच्या त्याच्या परीनं जो तो कोणी शेरीत मोरीत कानात कोपऱ्यात जाऊन ते लाडू खाऊन आले. दुपारची हजेरी घेतली बोर्डिंग सुप्रिटेंडंटने हॉस्टेलच्या पोरांची. सकाळी तीस विद्यार्थी होते, पण आता मोजले तर एकोणतीसच भरतायत. म्हणले एक कोण गैरहजर. मग नेमकं बाडूचा पता नाही आहे. म्हणले का रे बाडू कुठे गेला? म्हणले सर आम्हालाच माहिती नाही बाडू कुठे गेला म्हणून. आता बाडूला दुपार झाली तोपर्यंत बाडू येत नाही, संध्याकाळ झाली बाडूचा पता नाही. ते बोर्डिंग सुप्रिटेंडंट घाबरायला लागले, म्हणले कुठे गेला असन पोरग? आता एवढे घाबरायला लागले, नेमकं पाच साडेपाच वाजेच्या दरम्यान ते बाडू आला ना रूमच्या बाहेर आणि गुरुजींना सांगायला लागलं, मे I coming गुरुजी? इकडे. का रे सकाळी नऊ दहा वाजेपासून गायब आहे बाड्या, तुला अक्कल आहे का? मी दिवसभरचा तुझी वाट बघायलो बेटा, कुणा का गेलतास?